दिवस 829. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग, ओवी 1281 पासून.
जीवा माझी निष्टंकू करिसी जो आत्यंतिकू, तो वाया धाडील नैसर्गिकू स्वभावोची तुझा.
जो अंतःकरणामध्ये तू पक्का निश्चय करशील त्या निश्चयाला तुझा नैसर्गिक स्वभावच व्यर्थ करील.
आणि मी अर्जुन हे आत्मिक, यया वधू करणे हे पातक, हे माया वाचुनी तात्विक काही आहे.
आणि मी अर्जुन हे माझे सर्व नातलग यांचा वध करणे हे पाप, या कल्पना ही भ्रांती आहे. याशिवाय तात्विक दृष्टीने पाहिले तर यात काही तथ्य आहे काय?
आधी झुंझार तुवा होवावे, मग झुंजावया शस्त्र घेयावे, कान झुंझावया करावे देवांगण.
वर सांगितल्याप्रमाणे मी अर्जुन हे माझे आप्त व यांना मारणे हे पातक ही सर्व भ्रांती असल्यामुळे तू युद्ध करणाराच ठरणार नाहीस. म्हणून अगोदर तू लढणारा व्हावास ठरावास आणि मग लढण्याकरिता शस्त्र घ्यावेस अथवा न लढण्याची शपथ घ्यावीस.
म्हणोनी न झुंजणे म्हणसी ते वायाणे, ना मानू लोकपणे लोकदृष्टीही.
म्हणून लढणार नाही असे जे तू म्हणतोस ते तात्विक दृष्ट्यावर व्यर्थ आहे. अथवा जगाप्रमाणे लोकांच्या दृष्टीने देखील तू लढणारा आहेस असे जर घटकाभर मानले
तरी न झुंजे ऐसे निष्टंकिसी जे मानसे, ते प्रकृती अनारिसे करविलची.
तरी मी लढणार नाही असा जो तू मनाने निश्चय करीत आहेस तो निश्चय तुझा क्षात्र स्वभाव उलट करवील. श्लोक.
स्वभावजेन कौन्तेय निबद्धस्वेन कर्मणा, कर्तुं नेच्छसि यन्मोहात् करिष्यस्य वशोऽपि तत्.
हे कौंतेया, स्वतःच्या स्वभावजनक कर्माने बद्ध झालेला तू मोहामुळे जे कर्म करू इच्छित नाहीस ते तू पूर्वसंस्काराने परतंत्र आहेस म्हणून करशीलच, म्हणजे तुला करणे भाग आहे. प्रकृती परतंत्र असल्यामुळे तू लढशीलच.
पै पूर्वे वाहता पाणी पविजे पश्चिमेचे वाहणी, तरी आग्रहोची उरे ते आणि आपुलिया लेखा.
पूर्वेकडील दिशाने पाणी जोरात वाहत असताना जर कोणी पश्चिमेच्या दिशेने पोहत जाईल तर त्याचा हट्ट उरेल, बाकी त्याला पाणी आपल्या वळणाला आणील.
का साळीचा कणू म्हणे मी नुगवे साळीपणे, तरी आहे आन करणे स्वभावासी.
अथवा साळीचा दाणा मी साळीपणाने उगवणार नाही असे जर म्हणाला तर त्याचा तो स्वभाव बदलणे शक्य आहे काय?
तैसा क्षात्र संस्कार सिद्धा प्रकृती घडिलासी प्रबुद्धा, आता नुठी म्हणसी हा धांदा परी उठवीसची तू.
त्याप्रमाणे हे बुद्धिमंता अर्जुना, क्षात्र संस्कारांनी सिद्ध झालेल्या प्रकृतीने स्वभावाने तू उत्पन्न झालेला आहेस. आता मी युद्ध करण्यास उठत नाही असे तू म्हणत आहेस, परंतु या युद्धाच्या व्यवहाराकडून म्हणजे तू क्षात्र प्रकृतीचा असल्यामुळे तू उठवला जाशीलच.
पै शौर्य तेज दक्षता एवमादिक पंडुसुता, गुण दिधले जन्मता प्रकृती तुझ.
अर्जुना, शौर्य, तेज, दक्षता वगैरे गुण तुला तुझ्या क्षात्र प्रकृतीने जन्मतः दिल्यामुळे
तरी तयाची या समवाया अनुरूप धनंजया, न करिता उगलिया न येल असो.
तर अर्जुना, त्या क्षात्र गुणांच्या समुदायानुरूप युद्ध न करता मुकाट्याने राहता यावयाचे नाही. ओवी 1291 पासून उद्या. जय जय रामकृष्ण हरी.